नमस्कार, जय श्रीराम मित्रांनो. नालासोपारा येथील असलेलं अपरिचित असं ठिकाण म्हणजे हे गौतम बुद्धांचं स्तूप. तर चला, आपण आज हे बघायला आलोय, पूर्ण बघू आणि त्याची माहिती घेऊ. चला.
नमस्कार, जय श्री मित्रांनो, नमो बुद्धाय. आज आपल्याला घेऊन जात आहोत अशी एक जागा जी Mumbai च्या इतिहासात एक गहिरं स्थान राखते, नालासोपारा. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात सम्राट ashoka ने येथे भव्य Buddha stupa बांधला होता. या स्तूपात भगवान बुद्धांच्या अस्थि अवशेष ठेवले होते आणि येथेच बौद्ध धर्माचा प्रचार मोठ्या प्रमाणावर झाला. आजही या स्थानाची शांतता आणि इतिहासाच्या गाभ्यात जाऊन जर असं काहीतरी मिळवता येतं जे शब्दात व्यक्त करता येत नाही. सोपारा स्तूप आजही आपल्या ध्येय शक्तीने आणि आत्मशांतीच्या अनुभवाने आपलं स्वागत करत आहे. Mumbai च्या दृश्यामध्ये लपलेले हे हिडन टेम्पल जेम खूप जणांना माहीत नाही. येऊन पहा आणि या ऐतिहासिक वातावरणामध्ये हरवून जाऊन आपल्या मनाची शांती शोधा. धन्यवाद.